आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
काय झालं? काय झालं त्या जमिनीचं? तुम्ही कधी कोणी विचारलं का? परस्पर एका मोठ्या स्वतःला नेता समजणाऱ्या माणसाने, यांच्या बागेत कर्ज काढून स्वतःचं हॉटेल काढलेल्या माणसाने त्या ठिकाणी येऊन राजीव गांधीची नगरची आपली जमीन स्वतःची समजून विकून टाकली व गोरगरिबांकडनं 5-5, 8-8, 10-10 लाख घेतले. श्रीमंतांना फसवलं तर कधी कधी एक वेळा वाईट वाटणार नाही, परंतु गोरगरिबांचा एक पैसा देखील जर तुम्ही खाल्ला तर ती हाय तुम्हाला आयुष्यात सोडणार नाही. ही गोष्ट आज आपण करून दाखवायची आहे. अशा प्रवृत्तीची माणसं तुम्ही सभागृहामध्ये पाठवणार आहात का? त्यापेक्षा आमचा सागर माने काय वाईट आहे हो? गोरगरीब मुलांना, गोरगरीब मुलांना, गोरगरीब स्त्रियांना, त्यांचा काल व्हिडिओ बघितला मी. एका स्त्रीच्या मुलाला त्या ठिकाणी उलट्या झाल्या रक्ताच्या, रात्रीच्या रात्री तो बिचारा घेऊन त्या ठिकाणी दवाखान्यात गेला. आता परवा परवाची गोष्ट तुम्हाला माहित पण नसेल, एक पेशंट आलं होतं माझ्याकडे लासीचं ऑपरेशन करायला. त्यांना कळालं, त्यांनी लगेच मला फोन केला, मॅडम हे माझं पेशंट आहे, जरा बघा काय होतंय का. म्हटलं दादा ते योजनेतच बसतंय, त्यांचं एक ऑपरेशन, एक ऑपरेशन काही योजनेत बसत नाही, पण त्याला देवा.
नमस्कार. आज जयसिंगपूर विकास आघाडीचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा ज्यांना आम्ही निवडून दिलं होतं ताराणी आघाडीतून, त्यांनी आज एक अज्ञातपणातून एक वक्तव्य केलेलं आहे. ते फार चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. राजीव गांधी नगरमधील रत्नापन्ना कुंभार मागासवर्गीय सोसायटीमध्ये ज्या प्लॉट संदर्भामध्ये त्यांनी आज वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्यासंदर्भामध्ये माझा कोणताही व्यवहाराशी संबंध नाही. आणि सदरच्या व्यवहाराशी जे प्लॉट घेतलेले आहेत व त्यांनी त्यांच्या सासरे व विद्यमान आमदार अशोकराव माने बापू व त्यांचे सहकारी यांना उद्या सकाळी 11 वाजता राजीव गांधीनगर गल्ली नंबर 7 येथे घेऊन येऊन आणि या गोष्टीचा जे प्लॉट आता त्यांनी घेतलेले आहेत ते त्याचे पैसे कोणी घेतले, ते प्लॉट कोणी विक्री केली, याचा सर्व खुलासा उद्या सकाळी 11 वाजता त्यांनी यावे या. आणि दूध का दूध पाणी का पाणी संपूर्ण राजीव गांधीनगरवासियांना माझी विनंती आहे, आपणही यावे. या गोष्टीचा चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि माझे त्यांना आव्हान आहे की उद्या सकाळी त्यांनी 11 वाजता राजीव गांधीनगर गल्ली नंबर 7 येथे येऊन या गोष्टीचा खुलासा करावा आणि कोण चुकीचा आहे आणि कोण चुकीचा व्यवहार केला आहे हे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.